उकडीच्या मोदकांचे गणित जमत नाहीत, उकडताना फुटतात. दहा सोप्या टिप्स, कळीदार सुबक मोदक सहज जमतील. नंबर एक, उकडीचे मोदक करण्यासाठी आंबेमोहर तांदूळ वापरावा. यामुळे मोदकाच्या पारीचे पीठ चिकट होत नाही. दोन, हळदीच्या पानात मोदक उकडवल्यानंतर त्याची चव छान लागते. तीन, मोदक पात्र किमान पाच मिनिटे आधी पाणी ठेवून गॅसवर गरम करत ठेवावे. चार, मोदक पात्रात चाळण ठेवून त्यामध्ये केळीचे पान घालावे. त्यावर तेल लावा आणि मगच मोदक आत ठेवा. असे केल्याने मोदक चिकटत नाहीत आणि केळीच्या पानांचा स्वादही त्याला सुंदर येतो. पाच, मोदक पात्रात मोदक ठेवताना गर्दी करून मोदक ठेवू नका. सुटसुटीत ठेवा, जेणेकरून तांदळाची काढलेली उकड व्यवस्थित शिजेल आणि खाताना घशाला चिकटणार नाही. सहा, मोदकाचे सारण तयार करताना त्यात थोडासा खवा घातल्यास सारणाचा स्वाद अधिक चांगला लागतो. सात, मोदक उकडण्याकरता चाळणीत ठेवताना पाण्याचा हात लावून ठेवावेत, म्हणजे फुटत नाही. आठ, मोदकाची उकड करताना त्यात चिमूटभर पिठीसाखर घातल्यास मोदकांना चकाकी येते. नऊ, मोदकाची पारी मधोमध किंचित जाडसर व कडेला पातळ असावी, म्हणजे मोदक वाफवताना फुटत नाहीत आणि कळ्या सुबक आकाराच्या येतात. नंबर दहा, मोदकाची उकड गरम असतानाच वाटीच्या किंवा फुलपात्राच्या सपाट पृष्ठभागाला तेल लावून व्यवस्थित मळून घ्यावी. कोणत्याही गाठी राहायला नको. उकड ही कायम लोण्यासारखी मऊ असावी. ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.